जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सप्तश्रृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटरमध्ये पॅरालिसिस रुग्ण होत आहे अतिशय ठणठणीत. पॅरालिसिस आजार झाल्यानंतर मनुष्य पूर्णपणे परावलंबी होतो. ना त्याला बोलता येतं, ना त्याला चालता येतं. बरेचदा संपूर्ण आयुष्य अंथरुणावरच काढावे लागते. मात्र संगमनेर तालुक्यातील रायते येथे सप्तश्रृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटरमध्ये उपचार घेऊन रुग्ण होत आहे बरे. डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या सप्तश्रृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटरमध्ये दूरवरून येऊन रुग्ण उपचार घेत आहेत. डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या उपचार पद्धतीमुळे अनेकांना फरक पडला आहे. अनेक व्यक्ती दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन देखील त्यांना फरक जाणवत नाही. त्यामुळे ते थेट संगमनेर तालुक्यातील रायते येथे डॉक्टर खर्डे यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती होऊन ठणठणीत बरे होत आहे. बरे झालेल्या रुग्णांनी प्रतिक्रिया देत डॉक्टर प्रभाकर खर्डे यांचे आभार मानले आहे.
मीना चांगदेव सोळशे, वडगाव पान. मला चालता येत नव्हतं, मला पॅरलाय झाला तर मी पूर्ण जायबंदी झाले. इथं आले नंतर मी ठीक झाले, मला चालता येऊ राहिलं, चांगले झाले, मला सुट्टी झाली आज.
तुम्हाला किती दिवसापूर्वी झालं होते?
हे 15 दिवसापूर्वी झालं होतं.
तुम्हाला इथं येऊन किती दिवस झाले?
15 दिवस झाले मला इथं.
तुम्हाला 15 दिवसात फरक पडला?
फरक पडला.
मी नानासाहेब करंजकर, राहणार संगमनेर. मला दीड वर्षापूर्वी पॅरालिसिस झाले, राईट साईडला पॅरालिसिस झाला होता. प्रभाकर खर्डे यांचं हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी मी थेरपी, फिजिओथेरपी हे घेतलेली आहे. मला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला आहे. त्यांचं हॉस्पिटल अतिशय चांगलं आहे, अतिशय सुंदर. इथं आल्यानंतर अतिशय समाधान वाटतं. त्यांचा स्टॉफ अतिशय चांगला आहे आणि डॉक्टरांचा पण संयमी स्वभाव असल्यामुळं सगळं व्यवस्थित होतं.
अर्धा धडावरचा पॅरालिसिस झाला होता. संगमनेरमध्ये भरपूर पैसे गेले त्या कारणानं.
40-50 रुपये डाले तो फर्क नहीं उनको.
65,000 रुपये जवळपास डॉक्टर.
यहाँ पे 10-12 दिन में फर्क होगा उनको.
इथं 10-15 दिवसात मध्ये फरक पडला.
फर्क हो गया, 75% फर्क होगा उनको, है ना?
गरिबांनी काय करायचं? हे हे तत्व आहे ना. इतर गरिबांनी काय करायचं? आता आम्ही कर्जबाजारी करून काही गोष्टी उसण्या पासण्या करून.
काय?
पैरालिसिस अटैक नहीं, वो बहुत खतरा. वो दवा खाने में कितने पैसे डाल के फर्क नहीं हुआ उनको, यहाँ फर्क है.
हाँ.
कितने 10 दिन में, 10-12 दिन हो गए उनको. कुछ नहीं, दस बिठा के उठाना पड़ता था, चलते नहीं आता था. टीचर पे है ना, कैसा लाए थे उनको.
कहाँ के पेशेंट?
बड़गांव फाटे के अंदर रहते हो. क्या फर्क होया, बाकी ओरिजिनल सब में फर्क होया. चार जने तो उठा के डालना पड़ता था गाड़ी में उनको. हकीकत में ना मनेत लाया था, 12-13 दिन हो गए, एक एक नंबर फर्क हो गया.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.